आज धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची जे पुण्यतिथी आहे, यानिमित्त शिवसेना शाखा सत्ताच्या वतीने जो आयोजित केलेला सर शासकीय दाखले आणि जे दैनंदिन जीवनामध्ये शालेय मुलांना, रहिवाशांना लागणारे आवश्यक असे कागदपत्र, दस्तावेज लागतात, जे काही आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, वोटिंग कार्ड लागतं, आयुष्यमान कार्ड आहे, उत्पन्नाचा दाखला आहे, रहिवासी दाखला आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या शासन आपल्या दारी या योजनेचा आम्ही लाभ घेत सन्माननीय आमच्या विभागाचे लाडके विभाग प्रमुख, स्थानिक आमचे गोरगरिबाचे आमदार सन्माननीय प्रकाश सुर्वे यांच्या मार्गदर्शनानुसार शिवसेना शाखा सत्तावीसच्या वतीने आज हे कॅम्प आयोजित केले. या कॅम्पमध्ये चांगल्या प्रकारे आम्हाला इथं माढा लोखंडवाला या विभागामध्ये चांगल्या प्रकारे जनतेने प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल सर्व जनतेचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
किती लोक आहेत, किती लोक येणार आहेत?
आम्हाला खूप अशी खात्री आहे की हे जे दाखले तात्काळ कोणी असे मिळवून देत नाहीत, त्यांनासाठी खूप लोकांना सरकार दरबारी फिरावं लागतं, तरीही मिळत नाहीत. परंतु शिंदे साहेबच्या निर्णय घेतल्यामुळं शे आमदार प्रकाश सुर्वे यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांनी ती टीम दिलेली आहे शासनातर्फे, त्यामुळं जनतेला लक्ष लगेच तात लगेचच तुम्हाला ते पेपर सबमिट केल्यानंतर, जे लिगली पेपर जे डॉक्युमेंट जमा केल्यानंतर या जागच्या जागे तुम्हाला हे उत्पन्न दाखला काढला जाईल आणि रहिवासी दाखला पण दिला जाईल आणि जे काही त्यांना लागणार त्यांना डॉक्युमेंट दिले तर आम्ही तत्काळ त्यांना दाखले आणि कार्ड बनवून देणार.
सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, पक्ष प्र पक्षमुख्य नेते पक्षाचे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या मागाठाणा विधानसभेचे सन्माननीय गोरगरिबांचे सन्माननीय आमदार प्रकाशदादा सुर्वे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे शाखा प्रमुख सत्तावीसचे कलुवर्मे साहेब, आमच्या महिला शाखा प्रमुख कदमताई आणि सर्व पदाधिकारी ही आज बोलताना एक कॅम्प लावण्याचा उद्देश सर्वसामान्य माणसांना जो त्रास होतो आणि ते लवकरात लवकर आधार कार्ड असू दे, पॅन कार्ड असू दे, उत्पन्नाचा दाखला असू असू दे, आयुष्यमान कार्ड असू दे, या जो शासकीय योजना आहेत, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शासन आपल्या दारी, त्याचप्रमाणे शाखा प्रमुख साहेबांनी हा प्रयत्न केला आहे. प्रकाशदादा आमदार साहेबांच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांना हे कार्ड मिळालं पाहिजे आणि जास्त वेळ वाट न बघता सर्व प्रकारचे अधिकारी इथे आणून लगेच जागेवर हे कार्ड वगैरे वितरण केले जात आहे.
महाराष्ट्र. आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून आपले गोरगरिबांचे आमदार प्रकाशदादा सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखालून आमच्या वॉर्ड नंबर सत्तावीसमध्ये लोखंडवाला कॉम्प्लेक्स, लोखंडवाला एक दोन तीन याच्या मध्ये आम्ही शिबिर लावलेलं आहे. याच्यामध्ये PAN PAN card, voting card, Ayushman card आणि उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला हे दाखले देण्याचं काम ह्या माध्यमातून आम्ही सर्व जनतेला करत आहोत. प्रसिद्धास इकडे सर्व जनतेसाठी सदैव आमचे आमदार प्रकाशदादा सुर्वे हे नेहमीच तत्पर असतात आणि वॉर्ड नंबर सत्तावीसतून मधून हे कार्य नेहमी सतत चालू असते आमच्या माध्यमातून. तर हे जनतेसाठी चांगले सु सुविधा पुरवणे हे आमचं काम आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.